चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा.
नमस्कार. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची बातमी आहे की दहावी आणि बारावीचं बोर्ड वेळापत्रक त्या ठिकाणी जाहीर झालेलं आहे आणि या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी की दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं मोठी घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. जे मंडळ दहावी बारावीच्या राज्यातील परीक्षांचं आयोजन करतं त्यांनी ही घोषणा केलेली आहे. दहावी आणि बारावीच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमधील परीक्षांच्या तारखा त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेल्या आहेत. बारावीची परीक्षा ही अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च या काळात होणार आहे. साधारणपणे दरवर्षी बारावीची परीक्षा ही वीस, एकवीस, बावीस फेब्रुवारीला सुरू व्हायची, ती आता जवळजवळ अकरा फेब्रुवारीला म्हणजे लवकर सुरू होत आहे. एक दहा बारा दिवस ही परीक्षा लवकर सुरू होत आहे, हे बारावीच्या विद्यार्थ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. तर दहावीची परीक्षा ही एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या काळात होणार आहे. साधारणपणे दहावीची परीक्षा दरवर्षी एक मार्चच्या दरम्यान सुरू होते, ती एकवीस फेब्रुवारीला सुरू होते, म्हणजे ती सुद्धा परीक्षा एक दहा बारा दिवस लवकर होत आहे. यंदा आठ ते दहा दिवस आधी बोर्डाच्या परीक्षा होणार आहेत आणि तशा पद्धतीचं दहावी आणि बारावीच्या परीक्षांचं संभाव्य वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलेलं आहे. बोर्डाच्या प्रसिद्धीपत्रकावरती सविस्तर वेळापत्रक, प्रत्येक विषय कोणत्या तारखेला आहे हे बोर्डाच्या संकेतस्थळावरती अधिकृतरित्या लवकरच जाहीर करणार आहेत. विद्यार्थ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की साधारणपणे जर बारावीची परीक्षा ही अकरा फेब्रुवारीला जर असेल तर वीस बावीस दिवस त्यांच्या तोंडी आणि प्रॅक्टिकलच्या परीक्षा ह्या सुरू होतील. म्हणजे साधारणपणे जानेवारीच्या शेवटालाच त्या ठिकाणी दहा एक साधारणपणे वीस बावीस जानेवारीला त्या ठिकाणी दहावीच्या बारावीच्या तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षांना प्रारंभ होईल, हे विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून अभ्यासाला लागलं पाहिजे. जोरदार अभ्यास करा. तुर्तास थांबूया. धन्यवाद.